या क्षणाची अतिशय मोठी आणि महत्त्वाची बातमी. किल्ले वसंतगडावर लागलेला वणवा सतर्क असणाऱ्या दुर्गसेवकांच्यामुळे विझवण्यात आलं यश. किल्ले वसंतगडावर अचानकपणे लागलेला वणवा सतर्क असणाऱ्या दुर्गसेवकांच्यामुळे विझवण्यात यश आले. हा वणवा विझवण्यात आल्यामुळे सुमारे 100 ते 150 गायी आणि पशुपक्षी यांचे सध्या प्राण वाचले. अनेक वर्षापासून या किल्ल्यावर करण्यात आलेलं वृक्षारोपण, त्याचप्रमाणे त्या किल्ल्यावर करण्यात आलेले ठिबक सिंचन जवळपास 1.5-2 लाखाचे आसपासचे नुकसान होण्यापासून वाचवण्यात आले. आग विझवताना अनेक जणांना किरकोळ स्वरूपाच्या जखमा देखील झाल्या आहेत. आपण सध्या दृश्य पाहताय, किल्ले वसंतगडावर लागलेला वणवा सतर्क असणाऱ्या दुर्गसेवकांच्यामुळे सध्या विझवण्यात यश आलंय. हा वणवा विझवताना दोन दुर्गसेवक दत्ता जामदार व सिद्धार्थ पाटील हे जखमी झाले. आपण सध्या किल्ले वसंतगडावरील सध्या दृश्य पाहताय. सतर्क असणाऱ्या दुर्गसेवकांच्यामुळे आग आटोक्यात आली आहे. यावेळी वन विभागाचे अधिकारी सागर कुंभार, शीतल पाटील मॅडम यांनी देखील आग विझवण्यासाठी मोलाचं सहकार्य केलंय. टीम वसंतगड व स्टुडंट पॉवर सांगली यांच्या 8 तासाच्या अथक परिश्रमाने ही आग विझवण्यात आली आहे. असलं मुल्ला, कराड वार्तासाठी.